अंधार वाटा उजळून निघाल्या दीपावलीच्या या दिनी. सदैव मंगल हो सर्वांचे हीच कामना मनी. शुभ दीपावली. सर्व नागरिकांना दीपावलीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नागराज उद्योग समूह, श्री बाळासाहेब नायकवाडी, संचालक, अगस्ती साखर कारखाना अकोले, प्रोप्रायटर अमोल बाळासाहेब नायकवाडी, अध्यक्ष, अकोले तालुका युवक काँग्रेस, सदस्य, संजय गांधी निराधार समिती, प्रोप्रायटर श्रीकांत बाळासाहेब नायकवाडी. नागराज उद्योग समूह, पत्ता केजी रोड, बाजारतळाजवळ, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9563471111, त्याचबरोबर 9921176161.